नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गोड गुलगुली तयार करणार आहोत. गव्हाच्या पिठापासून हे गुलगुली तयार करतात. नेहमी गुलगुली म्हटलं की भजी करतात, गोड भजी करतात, पण आज आपण या ठिकाणी गुलगुली म्हणजेच आंबोळीसारखी असणारी गुलगुली तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गूळ घेऊन त्यावरती गूळ बुडेल इतपत पाणी घेऊन हा गूळ व्यवस्थित असा बारीक करून घेतलेला आहे आणि तो वितळवून घ्यायचा आहे. गूळ छान असा वितळल्यानंतर यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे एक चमचा. खूप छान आणि चविष्ट जर गुलगुली तुम्हाला हवी असतील तर त्यामध्ये वेलची पावडर ही टाकायलाच हवी. खूप छान अशी टेस्ट येते. यावरती मी एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ मी या ठिकाणी घेऊन ते व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्या छान छान असं याचं पेस्ट तयार करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायचे आहे. छान असं पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं किंचितसं मीठ टाकून घेतलेलं आहे, पण या ठिकाणी व्हिडिओ माझा स्किप झालेला होता तो, तर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने याचं पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे तयार करून झाल्यानंतर मी जवळपास 8 ते 10 मिनिटभर मी हे झाकून ठेवलेलं होतं, तर ते मी या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, खूप मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे. एकदम पातळसर असं बॅटर तयार करून झाल्यानंतर मी गॅस असा चालू ठेवलेला होता, त्यावरती पॅन असा कडकडीत गरम करून गॅस मी लो केलेला आहे आणि यावरती तेल सगळीकडून मीठ टाकून घेतलेलं आहे पॅनला. तवा छान असा तापल्यानंतर यामध्ये मी गुलगुलेचं पीठ अशा पद्धतीने सोडून, जसं आपण डोसा किंवा आंबोळी करतो त्याच पद्धतीने मी हे पीठ सोडून घेतलेलं आहे. गॅस एकदम लो केलेला आहे मी. आता हे पीठ सोडून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटभर हे मी झाकण ठेवलेलं होतं. आता कडेकडेनं व्यवस्थित असं तेल सोडून घेतल्यानंतर यामध्ये सगळ्या बाजूने व्यवस्थित असं सोडून घ्यायचं आहे गुलगुले आपलं. सगळीकडून आधी खोलून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला पलटी करायचं आहे, कारण यामध्ये आपण गूळ वापरलेला असल्यामुळे पॅनला चिकटण्याची खूप शक्यता असते. त्यामुळे सगळीकडून व्यवस्थित असं तेल सोडून सोडवून घ्यायचं आहे. आणि असंही आपलं हे पॅनवरचं पहिलंच गुलगुलं आहे तरी व्यवस्थित असं हे निघालेलं आहे. खूप छान आणि मस्त अशी सोनेरी रंगावरती आपल्याला ही गुलगुली भाजून घ्यायची आहेत. तुम्ही हवे तर तुम्ही भजी करता तर त्या पद्धतीने सुद्धा ही गुलगुली करू शकता, पण ही जर अशी गुलगुली केली तर मुलांच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या भाजीसोबत कशाही सोबत तुम्ही किंवा एखाद्या चटणीसोबत ही गुलगुली तुम्ही खाऊ शकता. असल्या पावसामध्ये गरमागरम गुलगुली ही नक्की करून पहा. अशाच पद्धतीने मी बाकीचेही सर्व काही गुलगुले मी करून घेणार आहे. तवा असा छान असा गरम झालेला आहे. जेव्हा गुलगुला आपण तव्यावरती टाकतो तेव्हा गॅस एकदम लो करायचा आहे. अशा पद्धतीने सगळीकडून सोडून ज्या पद्धतीने आपण डोसे किंवा आंबोळी बनवतो त्याच पद्धतीने ही गुलगुली तयार करायची आहेत. खूप छान आणि टेस्टी लागतात ही गुलगुली. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटूयात. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीने मी सर्व काही गुलगुले तयार करून घेणार आहे. दह्यासोबत किंवा दुधासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही ही गुलगुली नक्की करून पहा आणि खासुद्धा. चला तर मग अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.